नाद the hard love या एका मराठी चित्रपटाचा टीजर मी बघितलेला आहे. येत्या 25 ऑक्टोबरला हा मूवी आपल्या भेटीस ज्या येणार आहे. तर आता या मूवीच्या टीजरबद्दल जर बोलायला गेलं तर एक साऊथ इंडियन टाईप वाईब या चित्रपटाच्या टीजरमधून येते. एक प्रेमी आहे जो की एका मुलीच्या मागे जे आहे खूप वेडा आहे. त्यानंतर त्याच्या लाईफमध्ये एक परत विलन एंटर करतो आणि तिच्या प्रेमासाठी हे दोघंजणही कशा प्रकारे लढा देतात, काय होतं नंतर, खूप साऱ्या गोष्टी, ट्विस्ट अँड टर्न्स. हे एक टिपिकल कथा जी आपण साऊथ इंडियन मूवीमध्ये बघतो, फाईट सीन्स, एक डान्स नंबर, त्या टाईपची कथा जी आहे आपण या मूवीमध्ये बघू शकतो. तर एक रेग्युलर वाईब मला चित्रपटाच्या टीजरमधून आलेली आहे बघा. आता जेव्हा ट्रेलर येईल तेव्हा नक्कीच कळेल आपल्याला की वेगळं पण आहे का नाही काही. आणि परत आणखी बघूयात की मूवी रिलीज झाल्यानंतर देखील कशा प्रकारचा मूवी आहे, कसे रिव्ह्यूज येतात, कसे नाही. तर तो चांगलं प्रमोशन करावा जेणेकरून ऑडियन्सपर्यंत हा मूवी पोहोचावा. जसं टीजर रिलीज केलेला आहे, प्रेक्षकांपर्यंत पोहोचलेला आहे, तसं नक्कीच ट्रेलर लॉन्च देखील करावा, मार्केटिंग करावी, जेणेकरून प्रेक्षकापर्यंत हा मूवी पोहोचेल आणि एक चांगलं ग्रँड रिलीज द्यावं, जेणेकरून हा चित्रपट जो आहे चांगली कमाई करेल. तर तुम्हाला टीजर कसा वाटला नक्की कमेंट सेक्शनमध्ये सांगा. Thank you.